रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रायगड जिल्ह्यात तब्बल 4 दशकाहून अधिक काळ कामगार चळवळ, शेतकरी व सामाजिक चळवळ, स्थानिक प्रकल्पग्रस्त व भूमिपुत्र यांच्या लढ्यात सक्रिय सहभाग घेणारे कामगार नेते कॉम्रेड भूषण पाटील यांनी कामगार चळवळीची आजची दिशा व दशा, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दि.बा. पाटील यांचे नाव देण्यास विलंब यावर माध्यमांशी बोलताना रोखठोक भाष्य केले आहे. भूषण पाटील पुढे म्हणाले की, आज नव्याने कामगार कायद्यात अतिवेगाने होत असलेले बदल, नवे जाचक अटी शर्ती लादणारे धोरण यामुळे कष्टकरी कामगार गुलामगिरीच्या खाईत लोटले जात आहेत. देशातील कामगार असुरक्षित व असंघटित होत आहेत, असं पाटील म्हणाले. बडे भांडवलदार व ठराविक मालकांना लाभदायक ठरणारेच धोरण राज्य व केंद्र सरकार राबवते, हे घातक असल्याचे परखड मत ज्येष्ठ कामगार नेते भूषण पाटील यांनी व्यक्त केले. याचवेळी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लवकरात लवकर प्रकल्पग्रस्तांचे भाग्यविधाते लोकनेते दि.बा. पाटील यांचे नाव द्यावे, अन्यथा जनतेतून मोठा उद्रेक होईल, असा इशारा पाटील यांनी दिला आहे. कामगार नेते भूषण पाटील यांच्याशी खास बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी धम्मशील सावंत यांनी.
जगभरामध्ये जर आपण बघितलं तर कामगार चळवळीचा उदय जो आहे तो खऱ्या अर्थानं 18व्या शतकाच्या उत्तरार्धात आणि 19व्या शतकाच्या प्रारंभी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. कामगार चळवळ नेमकं काय करते, तर कामगार चळवळ ही कामगाराच्या न्याय हक्कासाठी लढतेच, परंतु कामगारांमध्ये जे काही सुधारित कायदे यायला हवेत त्यासाठी देखील अट्टहास करते आणि मोठ्या प्रमाणावर कायदेशीर लढाई देखील लढते. आपल्यासोबत असेच कामगार चळवळीमध्ये तब्बल 4 दशकाहून अधिक काळ ज्यांनी काम केलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं कामगारांच्या हितासाठी आणि न्याय हक्कासाठी ज्यांनी आपली भूमिका कठोरपणे, प्रसंगी अतिशय संयमानं देखील बजावल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. रायगड जिल्ह्यानं खऱ्या अर्थानं एक कामगार नेता जो अनुभवलेला आहे ते म्हणजे भूषण पाटील सर. भूषण सर, काय सांगाल, 4 दशकाहून अधिक काळ आपण कामगार चळवळीमध्ये आहात, कशा पद्धतीचा आपला अनुभव आहे? एकूण आता जर आपण बघितलं तर ह्या कामगार चळवळीतून आपण निवृत्तीकडे वाटचाल करत आहात, काय अनुभव आहे कामगार चळवळीचा?
सर्वप्रथम धम्मशील, तुझं मी मनापासून कौतुक करतोय. इतक्या लांबून तू या कामगार चळवळीच्या बाबतीत मुलाखत घेण्यासाठी इथं आला. तसेच विद्यार्थी दशेपासून ह्या संपूर्ण पत्रकारिता, जनतेचे प्रश्न मांडित आहात, त्याबद्दल धन्यवाद. मी पूर्वी स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया कॉलेजला असताना SFI याच्यामध्ये सक्रिय होतो.
त्यानंतर मी JNPT Jawaharlal Nehru port trust या जागतिक बंदरामध्ये कामाला लागलो 1989ला. त्याला आता 36 वर्ष झालेली आहेत. तेव्हापासून मी कामगार चळवळीमध्ये सक्रिय आहे. मुळात लढ्यातूनच मी कामाला लागलो. अलिबागला कलेक्टर ऑफिससमोर त्यावेळी प्रकल्पग्रस्तांचा लढा होता आणि त्या लढ्यातून मी कामाला लागलो आणि आजपर्यंत निवृत्त होत आहे. गेली 36 वर्ष मी कामगार चळवळीमध्ये सक्रिय आहे. आजची जी कामगार चळवळ आहे त्याचा जर विचार केला, त्याची काय दिशा दशा आहे ही फार गंभीर झालेली आहे. आपल्या देशातील कामगार चळवळीला तू म्हटल्याप्रमाणे खूप जुना इतिहास आहे. पहिली कामगार संघटना देशामध्ये आयटक नावाची All India Trade Union Congress ही 1920 साली स्थापन झाली. त्याला आता 100 वर्ष कधीच होऊन गेलेली आहेत. आणि त्या कामगार चळवळीनं कामगारांना खूप काय दिलं, देशातील कामगारांना कामगार कायदे दिले ज्याने संरक्षण मिळालं, अनेक आर्थिक लाभ दिले आणि कामगारांच्या नोकऱ्या टिकवण्यापासून ते या सगळ्या बाबतीत कामगार चळवळीचं योगदान, स्वातंत्र्य चळवळीतसुद्धा तर 1920पासून अगदी मुंबईच्या लढ्यामध्ये जे 1930ला असहकार बाबू गेनू हा सुद्धा एक कामगार होता. त्याचप्रमाणे 1946ला बंड झालं नाविकांचं, नेव्हीचं बंड झालं स्वातंत्र्याच्या एक वर्ष अगोदर, तेव्हासुद्धा कामगारांचा त्या चळवळीत फार मोठा सहभाग होता. आणि 1960 संयुक्त महाराष्ट्रामध्ये जे 106 हुतात्मे झाले त्याच्यामध्ये तर कामगारांचं सर्वात जास्त संख्या ही गिरणी कामगार इतर कामगारांची होती. तर कामगारांचा लढ्याचा इतिहास हा फार गौरवशाली आणि सौरवशाली आहे. परंतु आजची जी परिस्थिती आहे, येत्या 9 जुलै रोजी आपल्या देशातले समस्त कामगार संघटनांतर्फे देशव्यापी संपाचं घोषणा केलेली आहे. त्या काय पहिली मागणी काय आहे, तर जे कामगार कायदे किती आहेत, 100-125चे वर कामगार कायदे आहेत, ते सरकारने रद्द करून 4 फक्त कामगार संहिता, लेबर कोड आणण्याचा त्यांनी निर्णय पक्का केलेला आहे. सध्या 44 कामगार कायदे रद्द करून 4 फक्त एक औद्योगिक कलह संहिता, इंडस्ट्रियल रिलेशन कोड, दुसरं वेजेस कोड, मजुरीची संहिता, तिसरं सेफ्टी कोड, सुरक्षा संहिता आणि चौथं सामाजिक सुरक्षा संहिता. या 4 आणून सगळे कामगार कायदे रद्द करायचे. बघा, जे गेल्या 100 वर्षाहून जास्त अधिक काळात मिळवले ते गमावण्याची पाली आज कामगार वर्गावर येत आहे, आलेली आहे. हे कामगार कायदे जर रद्द झाले तर कामगार गुलामगिरीमध्ये ढकलला जाईल.
काय पहिले त्याच्यामधलं बघा, संघटना करणं हा आपल्या देशातल्या राज्यघटनेने दिलेला मूलभूत अधिकार आहे, right to form union and association. पण तिथंच त्यांनी प्रॉब्लेम केलेला आहे की संघटना करायची नाही, संघटना स्थापनेलाच विरोध करायचा, खूप अटी शर्ती घालायच्या जेणेकरून संघटना होणार नाही आणि झालीच लढू द्यायचं नाही. उदाहरणार्थ संप करणं, 14 दिवसाची नोटीस देऊन संप कामगार करू शकतात. आता त्यांनी काय केलं आहे, इंडस्ट्रियल रिलेशन कोडमध्ये 60 दिवसाची नोटीस द्या 2 महिने अगोदर. शक्यच नाही, शक्यच नाही प्रॅक्टिकली, जेणेकरून तुमचा संप होऊ नये, लढा होऊ नये. हे एक कामगारांचं जे लढण्याचं अस्त्र आहे, शेवटचं अस्त्र म्हणा, ते काढून घ्यायचं सरकार प्रयत्न करत आहे. दुसरं, कामगाराला मालकाच्या हवाली करायचा, कधीही काढून टाकायचं, कधीही कंपनी बंद करायची कुठलीही. पूर्वी गव्हर्नमेंटची परमिशन घ्यायला लागायची, कुठली कंपनी बंद करायची असेल, 100 कामगार असतील, आता 300 कामगारांपर्यंतची कंपनी कुठलीही बंद करण्याचा अधिकार मालकांना दिलेला आहे. बघा, गुलामगिरी मी का म्हणतो, देशातला 76% कामगार हा काय त्याला म्हणतात, कायद्याचं संरक्षणच नाही त्याला राहणार. आज जे कामगार कायदे म्हणजे कामगारांची सेफ्टी शिल्ड, कवच कुंडलं आहेत, कवच कुंडलं लढण्याची, ती काढून घ्यायची. त्याच्यामुळं 76% कामगार हा असंघटित होईल. आत्ताच आहे म्हणजे टोटल कामगारांच्या, परंतु असंघटित करायचे, त्याला कुठल्याही कामगाराचं सदस्य त्याने, ही फार मोठी संकट आज कामगार चळवळीवर येऊन बसलेलं आहे. त्याविरोधात 9 जुलैला मोठा संप होऊ घातलेला आहे.
आपण म्हणाल्याप्रमाणे कामगार कायद्यामध्ये ज्या पद्धतीनं वेगवेगळे नियम येतात किंवा कायदे तयार होतात, हे कायदे कामगारांच्या हिताचे जर वाटत नसतील तर त्याविषयी व्यापक आणि उग्र आंदोलनं देखील होत आहेत. मग हे कायदे कुणाच्या हिताचे असतात असं आपल्याला वाटतंय? काय आता सध्याचा अनुभव आहे, कामगारांच्या हिताचे कायदे होत आहेत देशात?
बिलकुल नाही. Ease of doing business म्हणजे बिझनेस करण्यासाठी सोपं जावं ह्या नावाखाली त्यांना कुठल्याही कामगार कायद्यांचा अडथळा नको आहे, कुठल्याही कामगार कायद्यांचा अडथळा नको आहे, संप नको आहे, संघटना नको आहे, कुठल्याही त्यांना अडथळा नको आहे. म्हणून हे मालकाच्या हिताचे कामगार कायदे काँग्रेसने ते केलं पूर्वी, पण त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने वेगानं गेल्या 10 वर्षामध्ये हे जे सरकार आहे केंद्रातलं, राज्यातलं पण, हे दोन्ही सरकारं खूप वेगानं मालकांच्या हिताची, म्हणजे भांडवलदारांना, मालकांना जे सहज बिझनेस करण्यात येईल हे एक आहे. एवढंच नव्हे तर त्यांना देशातले सगळे सार्वजनिक कंपन्या, गव्हर्नमेंटच्या कंपन्या ह्या बहाल करण्याचा पुढचा त्यांचा निर्णय आहे. National monetisation policy NMP किंवा पाईपलाईन ह्यामध्ये सर्व सरकारी कंपन्या देशातल्या भांडवलदारांना चालवायला देण्याचा छोटासा त्याच्यातला एक उत्पन्नाचा हिस्सा गव्हर्नमेंटला मिळेल. परंतु त्यांचं हे पण तत्त्व आहे की सरकारी क्षेत्र नष्ट करायचं, सरकारी नोकऱ्या नष्ट करायच्या आणि सगळीकडं प्रायव्हेटायझेशन, खाजगीकरण, आउटसोर्सिंग, कॉन्ट्रॅक्च्युलायझेशन ही पॉलिसी गव्हर्नमेंट गेल्या लागू करत आहे. अगोदरच्या सरकारने पण केलं, असं आमचं म्हणणं की ह्याच सरकारने केलं. ह्या सरकारचा जो वेग आहे ही कामगार विरोधी धोरणं लागू करण्याचा हा प्रचंड आहे. हे 10 वर्षामध्ये दिसून येलं. त्याचा पहिला दुष्परिणाम झाला, प्रचंड बेरोजगारी वाढली. 45 वर्षातला रेकॉर्ड झाला आहे आणि बेरोजगारी वाढलेली आहे.
एकूणच आपण कामगार चळवळीवर बोलणारच आहोत, मात्र एक आता नवीनच नवी मुंबईच्या आंतरराष्ट्रीय विमानतळाचा प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाला घेऊनच ज्या पद्धतीनं इथले स्थानिक भूमिपुत्र आहेत, शेतकरी आहेत, लढाऊ सामाजिक संघटना आहेत, कामगार चळवळी आहेत, या सर्वांनी एकत्रितपणे या आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि.बा. पाटील यांचं नाव देण्याची मागणी केलेली आहे. ही मागणी खूप जोर धरते, मात्र प्रशासन स्तरावर किंवा राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल यांच्या माध्यमातून या मागणीला कसा सकारात्मक प्रतिसाद मिळतोय की हा नामांकन जो व्हायचा आहे त्याला विलंब होतोय, कसं बघता आपण याच्याकडे? आता सध्या ही नामकरणाची प्रक्रिया कुठल्या टप्प्यावर आहे, काय अनुभव?
हे नवी मुंबईमध्ये 95 गाव आसपासचा एरिया संपूर्ण आता भूमिहीन झालेला आहे. सगळ्या जमिनी सिडकोने, महाराष्ट्र शासनाने विविध प्रकल्पासाठी संपादित केलेल्या आहेत. सिडको येऊन आज 55 वर्षे होऊन गेली. 1970 साली सिडकोची स्थापना झाली. तर सिडकोनी सगळ्या जमिनी घेतलेल्या आहेत, शेतकऱ्यांच्या भूमिहीन केलेलं आहे. आज नवीन नवीन प्रकल्प येतात, नवी मुंबई प्रकल्प, JNPT प्रकल्प, त्यानंतर SCZ प्रकल्प, नैना प्रकल्प, कॉरिडॉरचा प्रकल्प आणि MMR Mumbai metropolitan region हे सगळ्यासाठी जमिनी मोठ्या प्रमाणावर संपादित केल्या. कर चालू आहे अजून गेल्या अनेक वर्षापासून. तर त्यांचा लढा करण्याचं काम, त्यांना न्याय देण्याचं काम जर कोणी केलंच असेल तर ते दिवंगत लोकनेते दि.बा. पाटील साहेबांनी केलं. आता ते खऱ्या अर्थाने प्रकल्पग्रस्तांचे भाग्यविधाते, संघर्षाचे प्रतीक, आजसुद्धा संघर्ष त्यांच्या नावाने सगळं होतो, तर त्यांचं नाव समर्पक आहे. ह्यासाठी गेल्या 5 वर्ष लढा चालू आहे. 2020 सालीपासून एक सर्वपक्षीय कृती समिती स्थापन झाली, त्याचा मी जनरल सेक्रेटरी.
संघटना आहेत, कामगार चळवळी आहेत, या सर्वांनी एकत्रितपणे या आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि.बा. पाटील यांचं नाव देण्याची मागणी केलेली आहे. ही मागणी खूप जोर धरते, मात्र प्रशासन स्तरावर किंवा राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल यांच्या माध्यमातून या मागणीला कसा सकारात्मक प्रतिसाद मिळतोय की हा नामांकन जो व्हायचा आहे त्याला विलंब होतोय, कसं बघता आपण याच्याकडे? आता सध्या ही नामकरणाची प्रक्रिया कुठल्या टप्प्यावर आहे, काय अनुभव?
हे नवी मुंबईमध्ये 95 गाव आसपासचा एरिया संपूर्ण आता भूमिहीन झालेला आहे. सगळ्या जमिनी सिडकोने, महाराष्ट्र शासनाने विविध प्रकल्पासाठी संपादित केलेल्या आहेत. सिडको येऊन आज 55 वर्षे होऊन गेली. 1970 साली सिडकोची स्थापना झाली. तर सिडकोनी सगळ्या जमिनी घेतलेल्या आहेत, शेतकऱ्यांच्या भूमिहीन केलेलं आहे. आज नवीन नवीन प्रकल्प येतात, नवी मुंबई प्रकल्प, JNPT प्रकल्प, त्यानंतर SCZ प्रकल्प, नैना प्रकल्प, कॉरिडॉरचा प्रकल्प आणि MMR Mumbai metropolitan region हे सगळ्यासाठी जमिनी मोठ्या प्रमाणावर संपादित केल्या. कर चालू आहे अजून गेल्या अनेक वर्षापासून. तर त्यांचा लढा करण्याचं काम, त्यांना न्याय देण्याचं काम जर कोणी केलंच असेल तर ते दिवंगत लोकनेते दि.बा. पाटील साहेबांनी केलं. आता ते खऱ्या अर्थानं प्रकल्पग्रस्तांचे भाग्यविधाते, संघर्षाचे प्रतीक, आजसुद्धा संघर्ष त्यांच्या नावाने सगळं होतो, तर त्यांचं नाव समर्पक आहे. ह्यासाठी गेल्या 5 वर्ष लढा चालू आहे. 2020 सालीपासून एक सर्वपक्षीय कृती समिती स्थापन झाली, त्याचा मी जनरल सेक्रेटरी आहे, दशरथदादा पाटील हे अध्यक्ष आहेत. तर त्या समितीतर्फे 5 वर्ष लढा चालला. त्याचा घटनाक्रम एका मिनिटात मी तुम्हाला सांगतो की लढा झाल्यानंतर बैठका झाल्या आणि ज्यावेळी उद्धव ठाकरे यांचं सरकार अल्पमतात आलं, शेवटच्या दिवशी त्यांनी ठराव पास केला की नाव दि.बा. पाटील साहेबांचं देण्यात यावं. दुसऱ्या दिवशी नवीन सरकार आलं एकनाथ शिंदेंचं, त्यांनी ठराव पास केला. त्यांचं म्हणणं होतं मागचं सरकार, कालचं सरकार हे अल्पमतातलं होतं, आम्ही पूर्ण मतात बहुमतातले आहोत, आम्ही पण ठराव पास करतो. आणि 16 जुलै 2022ला, म्हणजे 3 वर्ष आता होतील, सदर ठराव केंद्राच्या मंजुरीसाठी दिल्लीला गेलेला आहे. प्रक्रिया चालू आहे, त्याच्यावर प्रोसिजर चालू आहे. अजूनपर्यंत आजच्या तारखेपर्यंत त्याचं अधिसूचना किंवा गॅझेट निघालेलं नाही. आत्ता शेवटची आजची बातमी अशी आहे की 17 सप्टेंबर रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचा वाढदिवस आहे. त्या दिवशी ह्या विमानतळाचं उद्घाटन होणार आहे, जे आता 2 महिन्यावर येऊन ठेपलेलं आहे. पण अजून त्याचं नोटिफिकेशन निघालं नसल्यामुळं लोकांच्या मनात संदेह आहे, संशय आहे की का विलंब होतोय, विलंब होतोय. मला माहिती आहे की ते नाव पडण्याची 99% शक्यता, 1% का नाही? 99% काय, ज्या राज्यात विमानतळ असतं त्या राज्याच्या विधानसभेचा ठराव हा केंद्राकडे जायला पाहिजे, तो गेला. 3 वर्ष झाली अजून त्याच्यावर अधिसूचना निघत नाही. तर हा लोकांच्या मनात संशय रास्त आहे. लोकांनी लढ्यात भाग घेतला, हजारो हजारो लोकांनी लढ्यामध्ये भाग घेतला, त्यांची अस्मिता आहे.
हा आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे. आम्हाला जेव्हा नाव मिळेल तर पुढच्या पिढ्या, आमच्या पिढ्या आणि पिढ्या आमचं भाग्य चांगलं होईल आणि येणारी पिढी ही सांगेल की आमचा कोणतरी नेता होता ज्यांनी खूप त्याग केला, त्याच्यामुळे त्यांचं नाव देणार आहेत किंवा लवकरात लवकर द्यावा, अन्यथा इथल्या जनतेचा उद्रेक होईल असा मला इशारा द्यायचा आहे.
देशामध्ये ज्या पद्धतीनं खाजगीकरण, उदात्तीकरण आणि जागतिकीकरणाचा ज्या पद्धतीनं वाढ या ठिकाणी होताना दिसते, हेच खाऊजा धोरण जे आहे ते सर्वसामान्य जनतेसाठी तारक आहे, मारक आहे, कशा पद्धतीनं देशाच्या विकासासाठी, उद्धारासाठी कसं फायदेशीर आहे की मारक आहे?
बघा, आपण निष्कर्षण बघ, बरोबर आहे. खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरण हे खाऊजा धोरण आहे. LPG, liberalisation, privatisation, globalisation. तुमचा प्रश्न बरोबर आहे. जे 1991पासून अंमलात येत आहे आपल्या देशामध्ये, म्हणजे आता त्याला जवळजवळ पण त्याला 35 वर्ष व्हायला आली. काय अनुभव आहे कुठल्याही धोरणाचा? बेरोजगारी वाढली की कमी झाली? उत्तर आहे वाढली. आर्थिक विषमता वाढली की कमी झाली? वाढली. घोषणा काय करतात? आम्ही प्रचंड प्रगती केली 10 वर्षात गेल्या. मग 80 कोटी जनता देशातली मोफत अन्नधान्य का घेते? का त्या ते फुकट फुकट घेतात? का घेतात? का त्यांना काय चोरून घेतात? मग गरिबी ही इतकी 80 कोटी जनता म्हणजे किती झाली? बेरोजगारीचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. म्हणजे जे मूलभूत प्रश्न आहेत पोटापाण्याचे, हे गेल्या खाजाऊ धोरणाच्या कालावधीमध्ये प्रचंड वाढलेले आहेत. जनतेचं राहणीमान घसरलेलं आहे. जो इंडेक्स आहे HDI index, human development index HDI, त्याच्यामुळे तो पुढच्या पिढ्या, आमच्या पिढ्या आणि पिढ्या आमचं भाग्य चांगलं होईल आणि येणारी पिढी ही सांगेल की आमचा कोणतरी नेता होता ज्यांनी खूप त्याग केला, त्याच्यामुळे त्यांचं नाव देणार आहेत किंवा लवकरात लवकर द्यावा, अन्यथा इथल्या जनतेचा उद्रेक होईल असा मला इशारा द्यायचा आहे.
देशामध्ये ज्या पद्धतीनं खाजगीकरण, उदात्तीकरण आणि जागतिकीकरणाचा ज्या पद्धतीनं वाढ या ठिकाणी होताना दिसते, हेच खाऊजा धोरण जे आहे ते सर्वसामान्य जनतेसाठी तारक आहे, मारक आहे, कशा पद्धतीनं देशाच्या विकासासाठी, उद्धारासाठी कसं फायदेशीर आहे की मारक आहे?
बघा, आपण निष्कर्षण बघ, बरोबर आहे. खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरण हे खाऊजा धोरण आहे. LPG, liberalisation, privatisation, globalisation. तुमचा प्रश्न बरोबर आहे. जे 1991पासून अंमलात येत आहे आपल्या देशामध्ये, म्हणजे आता त्याला जवळजवळ पण त्याला 35 वर्ष व्हायला आली. काय अनुभव आहे कुठल्याही धोरणाचा? बेरोजगारी वाढली की कमी झाली? उत्तर आहे वाढली. आर्थिक विषमता वाढली की कमी झाली? वाढली. घोषणा काय करतात? आम्ही प्रचंड प्रगती केली 10 वर्षात गेल्या. मग 80 कोटी जनता देशातली मोफत अन्नधान्य का घेते? का त्या ते फुकट फुकट घेतात? का घेतात? का त्यांना काय चोरून घेतात? मग गरिबी ही इतकी 80 कोटी जनता म्हणजे किती झाली?
बेरोजगारीचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. म्हणजे जे मूलभूत प्रश्न आहेत पोटापाण्याचे, हे गेल्या खाजाऊ धोरणाच्या कालावधीमध्ये प्रचंड वाढलेले आहेत. जनतेचं राहणीमान घसरलेलं आहे. जो इंडेक्स आहे HDI index, म्हणजे ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स HDI, त्याच्यामध्ये भारत 123वा येतो आहे जगातल्या सगळ्या देशांमध्ये. म्हणजे माणसाचं, भारतीयांचं प्रत्येक गोष्टीमध्ये भारत मागे पडलेला आहे. आणि आपण सांगतो चौथी अर्थव्यवस्था झाली, चौथी अर्थव्यवस्था झाली, मग 80 कोटी लोकांना धान्य मोफत द्यावं का लागतो, हा प्रश्न आहे. तर या खाजाऊ धोरणामुळं फक्त ठराविक लोकांचं भलं झालं झालं म्हणजे आजचे दिन आले कुणाचे, ह्या देशातल्या बड्या भांडवलदारांचे. आजसुद्धा 1% जनतेजवळ 77% संपत्ती देशाची आहे. 1% देशातल्या जनते 77% ही आर्थिक विषमता प्रचंड वाढलेली आहे. हे खाजाऊ धोरण फेल झालेलं आहे असं माझं मत आहे.
रायगड जिल्हा ही क्रांतिकारी, लढाऊ आणि ऐतिहासिक भूमी मानली जाते. लढाऊ जे चळवळी आहेत त्याच्यासाठी ही सुपीक भूमी या ठिकाणीच्या आधीचे जे महापुरुष होते, सर्व जाती धर्माचे बहुजन समाजाचे जे महापुरुष आहेत त्यांनी जो या ठिकाणी ही चळवळ अधिक मजबूत केली भूमिपुत्रांची, प्रकल्पग्रस्तांची, त्यातलंच एक भाग्यविधाते आपण प्रकल्पग्रस्तांचे म्हणतोय की दि.बा. पाटील साहेब. आणि ज्या पद्धतीनं पूर्वी लढे व्हायचे त्या लढ्याची ताकद अधिक उग्र आणि आंदोलनं मोठी व्यापक स्वरूपाची दिसायची. मात्र आत्ता जे जे काही प्रकल्प नव्याने येतात त्यामध्ये शेतकऱ्यांची गळचेपी होते, भूमिपुत्रांची गळचेपी होते. हे सगळं बदल का होतोय? पूर्वी जे लढे होते ते धैर्यवान होते, धाडसी होते, निस्वार्थी होते, त्यागी वृत्तीचे होते आणि समर्पक वृत्तीचे होते. आता नेत्यांची तशा लढाऊ नेत्यांची कमतरता आहे का? आपण कामगार चळवळीमध्ये आहात आणि एकूणच प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांच्या चळवळीत गेली अनेक वर्ष आपण स्वतःला वाहून घेतलं आहे. कसं बघता, नेत्यांची जी भूमिका आहे ती दुटप्पी आहे, जनतेशी अप्रामाणिक आहे, काय नेमकं?
धैर्यशील फार चांगला प्रश्न विचारला. ह्यामुळंच सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत जनतेचे. आपल्या रायगड जिल्हा ऐतिहासिक जिल्हा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीचा जिल्हा. छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्षापूर्वी जनतेला जमिनी वाटल्या, रयतेचा राजा. त्यानंतर आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके ज्यांनी सशस्त्र लढा केला ते, त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांचं ज्यांनी घटना दिली त्यांचासुद्धा महाडला 14 तलाचा असेल सगळ्या त्यांचीसुद्धा हे आहे. हा असा. आणि त्यानंतर चिरनेरचा जंगल सत्याग्रह, स्वातंत्र्यानंतर 84चा शेतकऱ्यांचा लढा, अशी लढ्याची पार्श्वभूमी असलेला हा जिल्हा, लढाऊ जिल्हा, शेतकऱ्यांचा जिल्हा. पण आजची परिस्थिती काय? आजची परिस्थिती अशी आहे की एक दि.बा. पाटील साहेबांचा अपवाद होता.
म्हणून त्यांचं नाव आज पडत आहे. पण बाकी जे नेते आहेत हे सगळे धंदेवाईक नेते आहेत, ज्यांचा मुख्य उद्देश हा पैसा कमवणं आहे. या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात अत्यंत अप्रामाणिक धंदेवाईक नेतृत्व आज लाभलेलं आहे आणि सर्व पक्षात त्यांचा सुळसुळाट आहे. त्यामुळं जनतेचे प्रश्न हे साईडलाईन होतात. जनतेचे जे प्रश्न आहेत ह्या प्रश्नाला दुय्यम स्थान मिळतं, त्यांच्या धंद्यांना पैसा कमवण्याला हा प्रथम स्थान मिळतं. त्यामुळं मला एकच सांगायचं आहे की दिबा पाटलासारखा नेता होणं नाही, ही पार्श्वभूमी आता तरुणांनी जागृत झालं पाहिजे. हा आपला जो इतिहास आहे, नारायण नागू पाटील नावाच्या एका अलिबागच्या लढ्यात माणसानं कसेल त्याची जमीन आणि कुल कायदा आणला, आज त्या जमिनी घेत आहेत, आपल्याला भूमिहीन करतायत. अशा परिस्थितीत तरुणांनी या सगळ्या इतिहासाचा अभ्यास करून आपण त्याच्याविरुद्ध लढा केला, सरकारला झुकवू शकतो. सहभाग पाहिजे. जन आंदोलन आणि जनशक्ती हीच ह्या देशातली सर्वात मोठी शक्ती आहे, ती सक्रिय करण्याची गरज आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे, राज्य आणि केंद्र सरकार जे काही कायदे तयार करते, कामगार चळवळीचे असेल किंवा भूमिपुत्र आणि नव्यानं विकासाच्या नावाखाली जे काही प्रकल्प मोठमोठ्याने उदयास येतात, रायगड असेल, आता तिसरी मुंबई म्हणून देखील आता नव्यानं उदयास येत आहे, विस्तार वाढतोय सर्व गोष्टींचा, तर ज्या पद्धतीनं हे कायदे किंवा सरकारचे जे काही धोरणं आहेत ती धोरणं जनतेसाठी पोषक आहेत की कशा पद्धतीनं हानिकारक आहेत?
अत्यंत हानिकारक हुकुमशाही पद्धतीचे आहेत. म्हणजे जनतेला त्यांचे मूलभूत अधिकार जे घटनेने दिलेले आहेत ते सुद्धा वापरणं कठीण होऊन बसले आहे. आज काही राज्यात आणि महाराष्ट्रात महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा आला, कुठलीही ॲक्टिव्हिटी कार्य हे बेकायदेशीर ठरवतात, त्याच्याविरुद्ध आता लढा चालू आहे. बघा ना, आत्ताच मराठी हिंदी लादण्याचा प्रयत्न केला, जनतेने विरोध केला, प्रचंड विरोध केला. सांगण्याचा मुद्दा काय आहे, ही जी धोरणं आहेत, औद्योगिक धोरणं, कामगारविषयक धोरणं, ही सगळी हुकुमशाही पद्धतीची आहेत, परंतु आपला देश लोकशाही प्रधान आहे. ही धोरणं जी आहेत ही जनता विरोधी आहेत, त्याच्यामुळे जनता याच्याविरुद्ध पेटून उठेल आणि ही धोरणं सरकारला बदलावी लागतील किंवा सरकार बदलण्याची क्षमता आपल्या देशातल्या जनतेमध्ये आहे. लोकशाही टिकणार, परंतु त्याला मात्र कसोटीतून अग्निदिव्यातून जावं लागणार, त्यावेळी आपली लोकशाही हे अबाधित राहणार.
धन्यवाद. एकूणच आपल्यासोबत होते कामगार चळवळीतील आणि भूमिपुत्रांच्या आणि प्रकल्पग्रस्तांच्या लढा चळवळीतील एक अग्रगण्य असं नेतृत्व, व्यक्तिमत्व. कामगार चळवळीमधून आता ते निवृत्त होत आहेत, मात्र त्यांनी असं सांगितलेलं आहे की भविष्यामध्ये अधिक व्यापक स्वरूपामध्ये, अधिक प्रभावीपणे या सामाजिक आणि भूमिपुत्रांच्या प्रकल्पग्रस्तांच्या चळवळीमध्ये झोकून देऊन काम करण्याची त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. याबरोबरच जो तरुण आहे त्या तरुणानं देखील या चळवळीमध्ये स्वतःला झोकून दिलं पाहिजे. अन्याय अत्याचाराच्या ज्या घटना होत आहेत किंवा भूमिपुत्रांवर, प्रकल्पग्रस्तांवर अन्याय होतो त्या ठिकाणी तरुणांना आपली रोखठोक अशी भूमिका घेतली पाहिजे, स्पष्ट केली पाहिजे, कारण का युवा हा देशाचं प्रतिबिंब आहे आणि त्याच्या माध्यमातूनच आता भविष्यामध्ये एक नवी क्रांती घडवण्याचा विचार आणि संकल्प भूषण पाटील यांनी या ठिकाणी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad, Konkan.